माऊली स्कूलमध्ये झाडाला राखी बांधून रक्षाबंधन साजरा. माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स शेगावमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा रक्षाबंधनाचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांना रंगीबेरंगी ड्रेस घालून बोलवण्यात आले. तसेच प्रत्येक मुलांना दोन पेन्सिल, मुलींना दोन राख्या घरून आणायला सांगितले होते. शाळेच्या भव्य पटांगणामध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच नर्सरी व KG 1 चिमुकल्यांनी एक मोठी राखी तयार करून झाडाला बांधण्यात आली. झाडे लावा, झाडे तोडू नका हा संदेश चिमुकल्यांनी दिला. तसेच या कार्यक्रमामध्ये संस्थेचे चेअरमन माननीय श्री ज्ञानेश्वरदादा पाटील यांनी सहभाग घेतला. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका मृणालीताई पाटील व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.